आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न police bharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. GST लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे आसाम. प्रश्न 2, ऑपरेशन कागर कोणत्या भारतीय राज्यात राबवले जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा, ओडिशा, छत्तीसगड या तीन राज्यामध्ये राबवले जात आहे. प्रश्न 3, छत्तीसगड राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे विष्णुदेव साई. प्रश्न 4, भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भूषण रामकृष्ण गवई यांची. प्रश्न 5, एप्रिल 2025मध्ये GST संकलन किती लाख कोटी रुपयांच्या विक्रमी उच्चांकावर पोहोचले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 2.37 लाख कोटी. प्रश्न 6, प्रकाशित झालेल्या सिप्री अहवाल Trends in World Military Expenditure 2024नुसार जागतिक लष्करी खर्चात भारताचा क्रमांक किती? तर त्याचं योग्य उत्तर आहे 5वा. प्रश्न 7, कोणत्या एअर मार्शल यांनी नवीन हवाई दल उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नर्मदेश्वर तिवारी यांनी. प्रश्न 8, कोणाची इंडिया सेमीकंडक्टर मिशनच्या CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमितेश कुमार सिन्हा. प्रश्न 9, पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंजू राठी राणा. प्रश्न 10, IAS Vinod Kumar Gunjiyal यांनी कोणत्या राज्याचा मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार. प्रश्न 11, जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 3 मे. प्रश्न 12, कोणत्या राज्याने गवत जाळण्यास बंदी घातलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश राज्याने. प्रश्न 13, पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्रीय आर्थिक सल्लागार समितीने ऊसासाठी किती रुपये प्रति क्विंटल FRP मंजूर केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 355 रुपये. प्रश्न 14, कोणत्या कंपनीने ओपिनियन ट्रेडिंग प्लॅटफॉर्मबद्दल चेतावणी जारी केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सेबी. प्रश्न 15, युक्रेन आणि कोणी एक नवीन आर्थिक भागीदारीवर सहमती दर्शवली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे युक्रेन आणि अमेरिकेने. प्रश्न 16, भारताचे भूदल प्रमुख कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे जनरल उपेंद्र द्विवेदी. प्रश्न 17, मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे मोहन यादव. प्रश्न 18, वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार. असेच रोज अतिशय कमी वेळेमध्ये चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.